आपले मनापासून स्वागत आहे आजची रेसिपी आहे सावजी अंडा करी मी मूळची विदर्भातली त्यामुळे नागपूरमध्ये भरपूर प्रमाणात सावजी मसाला वापरला जातो आणि सावजी मसाल्यापासून अनेक पदार्थ केले जातात वेगवेगळ्या भाज्या बनवल्या जातात नुकतीच वैदर्भीय खाद्यसंस्कृती ही सिरीज चालू केली आहे चार ते पाच रेसिपी आधीच अपलोड केल्या आहेत त्याच्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन तसंच सावजी मसाला सुद्धा मी आधीच बनवला होता त्याची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन तसंच नागपूर साईडला काळा मसाला गोळा मसाला हा भरपूर प्रमाणात वापरला जातो त्याची अपलोड केलेली आहे त्याची लिंक बॉक्स मध्ये ही सावजी अंडाकरी कशी बनवायची चला तर किचनकडे आणि ही सावजी अंडाकरीचं गुपित जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा सावजी अंडाकरी बनवण्याकरता मी चार अंडी उकळून घेतलेली आहे त्यानंतर सुरीने अशा प्रकारे याला काप करून घेतलेले आहे ज्याने अंडा करी अपूर्ण आहे हा असा सावची मसाला हा आहे काळा मसाला ह्या दोन्ही रेसिपी मी आधीच अपलोड केल्या होत्या इथे मी तीन चमचे काळा मसाला घेतलेला आहे ग्रेव्ही तयार करून घेऊया कढई घेतलेली आहे थोडं तेल घालून घेऊया एक चमचा मी तेल घातलेला आहे या तेलामध्ये आपण ही अंडी थोडी फ्राय करून घेऊया त्यामुळे ग्रेवी केल्यानंतर एक्स्ट्रा परतवायची गरज नाही खरं तर सावजी अंडा करी करताना ही करता अडी तळून घेतात पण मी जस्ट छलो फ्राय करते ही जी कढई तुम्हाला दिसते आहे ती विनोद कुकवेअरची आहे अमेझॉन घेतलेली आहे त्याची सुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देईन या कढईमध्ये तुम्ही स्टीलचा चमच सुद्धा यूज करू शकता जस्ट मी थोडी परतवून घेतलेली आहे काढून घेऊया त्यानंतर चार ते पाच चम्मच परत तेल घालून घेऊया या भाज्यांना जरा तेल जास्त लागतं तेल छान तापलं की त्यात थोडी मोहरी त्यानंतर बारीक चिरलेला कांदा थोडी जास्त कोथिंबीर पान थोडी हाताने क्रश करून मी कसुरी मेथी घालते आहे त्यामुळे सुद्धा ग्रेव्हीला खूप छान सवेल सर हे सर्व साईड आपण परतवून घेऊया त्यानंतर यात मी दोन चमचे आलं लसूण पेस्ट घालते आहे आपल्याला त्यानंतर हे काळ वाटण सावजी मसाला घातल्यामुळे आपल्याला गरम मसाला घालायची गरज नाही येतात त्यानंतर इथे मी सावजी मसाला घालते आहे सावजी मसाल्याचं प्रमाण म्हणजे आपल्याला किती लोकांसाठी भाजी बनवायची आहे त्यावर आपण सावजी मसाला घालू शकतो तसंच आपल्याला पातळ किंवा दाटसरपणा पाहिजे आहे ग्रेव्हीला त्याप्रमाणे सुद्धा कमी जास्त करू शकतो त्यानंतर दोन ते तीन चमचे आपण काळा मसाला घालून घेऊयात यातच मी एक बारीक चिरलेला टोमॅटो घालते आहे परत मसाल्यामध्ये परतवून घेऊया भाजून घेऊया साईडला मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे थोडं आपण यात घालून घेऊया मसाला व्यवस्थित भाजला जाईल कारण जो सावजी मसाला आपण घातला होता तो कोरडा होता व्यवस्थित तेलात परतवून घ्यायचा आहे यात घालायचं असेल तर गरमच पाणी घालावं लागेल आपल्याला थंड पाणी घातलं की भाजीला चव गरम पाण्यामुळेच येते भाजीला त्यानंतर यात दोन ते तीन चमचे मी लाल तिखट घालते आहे अर्धा चमचा हळद दोन चमचे धने पावडर त्यानंतर चवीनुसार मीठ हे सर्व व्यवस्थित परतवून घेऊया आता एक्स्ट्रा मसाले घा घालायची गरज नाही आहे त्यानंतर परत थोडं मी गरम पाणी टाकते गरम पाण्यामुळे प्रॉपर मसाला परतला जाईल हा मसाला आपल्याला दहा ते पंधरा मिनटं व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे त्यामुळेच ग्रेव्हीला थिकनेस पण आणि चव जी सावजी मसाल्यामध्ये असते सावजी ग्रेव्हीमध्ये असते ती येईल सावजी ग्रेव्ही म्हटलं तर झणझणीत मी व्यवस्थित याला कढईभर मी झाकण ठेवून घेतलेलं होतं मसाला तेलामध्ये व्यवस्थित परतला गेलेला आहे सुद्धा बघू शकता तुम्ही सावजी ग्रेव्ही म्हटलं तर वरती थोडं तेलाचा तवंग असतोच आणि तेल सुद्धा व्यवस्थित सुटला गेलेला आहे मी प व्यवस्थित परत परतवून घेते आहे आणि ही अंडी आपण यात टाकून घेऊया त्यामुळे अंड्यालासुद्धा व्यवस्थित चव येईल त्यानंतर मी इथे पाणीसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे गरम झालेला आहे यात आपण टाकून घेऊया उकळी येऊ देऊयात परत मी झाकून ठेवते आहे तरुण थोडी कसुरी मेथी त्यामुळे सुद्धा चव खूप छान येते ग्रेवीला पाच ते सात मिनटा तर चेक करून बघूया मस्त ग्रेवीला सुद्धा छान उकळी आलेली आहे करून आपली सावजी अंडाकरी रेडी आहे ही सावजी अंडाकरी तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा आणि कशी झाली ती कमेंट बॉक्स मध्ये सांगायला विसरू नका वैदर्भीय खाद्यसंस्कृती या सिरीज मध्ये तुम्हाला विदर्भातल्या परत कुठल्या रेसिपी बघायला आवडतील ते कमेंट करून नक्की सांगा परत नवीन रेसिपी सोबत भेटूया धन्यवाद